नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे खमंग असा चिवडा. त्यासाठी मी इथे जिरी, लसूण, कोथिंबीर घेऊन याची मी पेस्ट बनवून ठेवली आहे. इथे मी दोन किलो चुरमुरे घेतले आहेत आणि मी घेतलेले सामान मी यातमध्ये तळून टाकणार आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे तळायला टाकले आहेत. शेंगदाणे असे अधूनमधून हलवत राहायचं आहे. तेलात टाकलेले तळायला शेंगदाणे करपतात, त्यासाठी अधूनमधून पाहायचे आहे. मला वाटते शेंगदाणे तळले असावेत आणि मी हे शेंगदाणे आता काढून घेत आहे. शेंगदाणा चोळून पाहायचा आहे. जरासा लालसर कलर झाला की शेंगदाणे आपले तळले. आत्ता मी डाळे तळून घेत आहे. डाळेही आपल्याला फार तळायचे नाहीत, लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण डाळी फार तळले तर कडक होऊन जातील. आत्ता मी खोबऱ्याचे तुकडे तळून घेत आहे. खोबऱ्याचे तुकडे तेलात तळायला टाकून असे हलवत राहायचं आहे आणि जरा लाल कलर आला की ते मी काढून घेणार आहे. आणि खोबऱ्याचे तुकडे तळून झालेले आहेत. चिरलेली कोथिंबीर मी तळून घेत आहे. कोथिंबीर आपल्याला एकदम कडक तळून घ्यायची आहे. कोथिंबीर कडक झालेली आहे आणि मी ते काढून घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता कोथिंबीर कडक आलेली आहे. आपण चोळून बघत आहोत. इथे मी कढीपत्ता तळून घेत आहे. कढीपत्ताही आपल्याला कडक असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपला कडक झालेला आहे आणि मी आता तो काढून घेत आहे. कढीपत्ता काढून झाल्यानंतर मी फोडणीचं सामान काढून घेणार आहे. इथे मी चिवडा मसाला शंभर ग्रॅम घेतलेला आहे. हळद दोन तीन चमचे घेतलेले आहे. लाल तिखट मी चार पाच चमचे घेतलेला आहे आणि मीठ चार पाच चमचे लहान चमचे आणि कोथिंबीर, जिरी, लसूणची पेस्टही मी चार पाच चमचे घेतलेली आहे. इथे मी थोडासा कढीपत्ता चुरा करून घेत आहे आणि थोडासा अपुटच कढीपत्ता ठेवणार आहे. हे मी मिक्स करून घेत आहे. आत्ता कढईत तेल टाकून जिरी, लसूण, कोथिंबीर त्यात पहिल्यांदा टाकून घेऊ. नंतर हळद, तिखट आणि चिवडा मसालाही मी यातच टाकून घेणार आहे. आणि याची मी फोडणी तयार करून घेतली आहे. फोडणी आपली तयार झाली आहे आणि ही ह्या चुरमुऱ्यावर मी ओतून घेतली आहे आणि हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे आणि हा आपला चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.